राज्यातील एसटी महामंडळाची सर्व बसस्थानके आणि आगारांचे सुरक्षा लेखी परीक्षण, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. राज्यातील एसटी महामंडळाची सर्व बसस्थानके आणि आगारांचे तातडीने सुरक्षा लेखी परीक्षण करण्यात यावे. तसेच बसस्थानक आगारामध्ये उभ्या असलेल्या नादुरुस्त भंगार बसेस आणि परिवहन कार्यालयाकडून जप्त केलेल्या वाहनांचे येत्या पंधरा एप्रिलपर्यंत निष्कासन करावे, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गुरुवारी दिले. राज्यभरात सर्वच एसटी बसस्थानके आणि आगारांमध्ये ए आय तंत्रज्ञानावर आधारित अद्ययावत सी सी टी व्ही यंत्रणा उभारण्यात यावी, अशा सूचनाही सरनाईक यांनी दिल्या. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे गंभीर दखल घेत सरनाईक यांनी आज तातडीने एसटी महामंडळाचे बसस्थानके आणि आगारांच्या सुरक्षेबाबत बैठक घेतली. या बैठकीत सरनाईक यांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेताना परिवहन आणि एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना विविध सूचना केल्या. महिला प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेत महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याच्या सूचना त्यांनी बैठकीत दिल्या. राज्य परिवहन महामंडळाकडे मुख्य सुरक्षा आणि दक्षता अधिकारी पद असून या रिक्त पदावर भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याबाबतचा प्रस्ताव गृह विभागाला विनाविलंब सादर करण्याच्या सूचना सरनाईक यांनी दिल्या. एसटी महामंडळाच्या ताफ्यात नवीन येणाऱ्या बसेसमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात यावे. बसेसमध्ये जी पी एस यंत्रणा बसवण्याचे काम गतीने पूर्ण करण्यात यावे. स्थानिक पोलिसांची मदत घेऊन त्यांची गस्त बसस्थानकावर वाढवण्यात यावी. आगार व्यवस्थापक हे त्या आगाराचे पालक असल्यामुळे त्यांनी तेथील निवासस्थानामध्येच वास्तव्य करावे. याबरोबरच बसस्थानकावर काम करणाऱ्या प्रत्येक एसटी कर्मचाऱ्याला त्याचे ओळखपत्र देण्यात यावे, जेणेकरून कर्मचारी असल्याचे भासवून प्रवाशांना कोणी लुबाडणार नाही, असेही सरनाईक म्हणाले. बसस्थानक अथवा आगारात झालेल्या प्रत्येक बसची नोंदणी सुरक्षा रक्षकाकडे होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच चालक वाहकांनी आगारात आणलेली बस सोडताना बसचे दरवाजे, खिडक्या बंद असल्याची खात्री करावी. बस स्थानकावर असलेल्या सुरक्षा रक्षकांनी परिसरात फिरणाऱ्या अनोळखी इसमांवर लक्ष ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशा सूचना प्रताप सरनाईक यांनी केल्या. बस स्थानकावर स्वच्छतेबाबत कुठलीही तडजोड नसावी. प्रत्येक बसस्थानकावर महिलांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात यावी. ही स्वच्छतागृह प्रशस्त असावी. एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वच्छतेचा वेळोवेळी आढावा घेत राहणे आवश्यक आहे, असेही परिवहन मंत्र्यांनी सांगितले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.